नमस्कार, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, नव्याने सुरू झालेले बेलोरा विमानतळ बडनेरा की लोणी पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा प्रश्न अनेक दिवस प्रशासनाला सतावत होता. दरम्यान बेलोरा विमानतळाची हद्द ही बडनेरा पोलीस ठाणेच असून बडनेरा पोलीस ठाण्याकरिता अतिरिक्त नव्वद मनुष्यबळाची मागणी सुद्धा केली आहे. याबाबतचा प्रस्ताव पोलीस आयुक्त कार्यालयातून सहा ते सात महिन्यापूर्वीच राज्य शासनाला पाठवला असल्याची सूत्रांची माहिती आहे. मित्रांनो, अमरावती येथील बेलोरा विमानतळ सुरू करण्याकरता जिल्ह्यातील राजकीय नेत्यांनी बरेच वर्ष प्रयत्न केले. अखेर एप्रिल महिन्यात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते बेलोरा विमानतळाचे उद्घाटन झाले आणि विमानतळ सुरू झाले. परंतु बेलोरा विमानतळ ग्रामीणमधील लोणी पोलीस ठाणे किंवा शहर आयुक्तालयातील बडनेरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणार हा प्रश्न अद्यापही मिटला नव्हता. याबाबत तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी पोलीस आयुक्त व पोलीस अधीक्षक यांच्यात बऱ्याच बैठका घेतल्या, परंतु तोडगा निघाला नाही. बेलोरा विमानतळ लोणी पोलीस ठाण्याच्या हद्दीत असल्याने ते लोणी पोलीस ठाण्याच्या हद्दीतच द्यायला पाहिजे, सुरक्षा प्रदान करण्याच्या दृष्टीने ते योग्य होईल असा खल अधिकाऱ्यांच्या बैठकीत झाला. मित्रांनो, विमानतळावर कोणतेही व्ही I P अधिकारी किंवा मंत्री, राजकीय नेते आले की शहर पोलिसांचा ताफा या बंदोबस्तात असतो. या सर्व बाबी पाहता बडनेरा ठाण्याच्या हद्दीत विमानतळ देणेच योग्य होईल असे सांगत तत्कालीन पोलीस आयुक्तांनी सहा ते सात महिन्यापूर्वीच विमानतळ बडनेरा ठाण्याच्या हद्दीत देण्यात यावे, तसेच बडनेरा पोलीस ठाण्याकरता अतिरिक्त नव्वद मनुष्यबळ द्यावे असा प्रस्ताव वरिष्ठांना पाठवला आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.